नमस्कार, माझं नाव देवांश महेश परशेट्टी. माझी शाळा अंगणवाडी. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमा. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाचे बलिदान दिले. त्यात महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, लाला लजपतराय अशा अनेक महापुरुषांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणपणच लावले. आज आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन करूया. शेवटी एवढेच मला आशा वाटते, विविधता आमची शान, म्हणूनच भारत देश महान. एवढे बोलून मी माझ्या दोन संपवते.